मी रियन्स मल्टीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे रियन्स ज्यूसचं काम करतो. तर मी आत्ता आलेलो आहे झेंडेवाडीमध्ये. तर ह्या मावशींना हे आपण दीड महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांना अमृत ज्यूस घेण्या अगोदर अ, काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. तुमचं नाव सांगा.
माझं संगीता बाप्पू झेंडे.
अ, तुम्हाला अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होता?
लय पाठण म्हणजे लय प्रमाणापेक्षा दुखायचे मला उठाय.
डॉक्टरांनी अ, उठायला त्रास होता आणि डॉक्टरांनी काय ऑपरेशन करायला सांगितलं होतं का?
नाही म्हणले, ऑपरेशन केलं तरी तुम्हाला सक्सेसफुल होणार नाही.
होणार नाही, हा.
हा.
मग आपण यांना हे अमृत ज्यूस दीड महिन्यापूर्वी दिलं होतं, तर त्यांना असा अ, अ, फरक पडलाय की दीड महिन्यात तिसऱ्या बॉटलला त्यांना जवळ साठ ते सत्तर टक्के फरक पडलेला आहे आणि ते आता शेतात वगैरे काम करू शकतात. आणि अ, तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
मी लोकांना सांगणार की मला फरक पडलाय, तुम्ही बी घ्या, पडतोय फरक.
हा,
तर पाळल्याशिवाय तर फड फरक पडत नाही.
फरक पडत नाही. हा, आता अमृत ज्यूस घेतल्यापासून तुम्हाला आता काय फरक पडला म्हणजे?
तर लय फरक म्हणजे मला वाकलं तर एवढा त्रास नाही होत, काम केलं तर काय वाटत नाही, दमते मी पण एवढं नाही. म्हणजे पहिलं लय म्हणजे मला उठायलाच येत नव्हतं, मला उठ धरूनच उठवायला लागायचं.
आता हे ज्यूस घेतल्यापासून तुम्हाला आपलं तुम्ही तुमचं करताय ना?
लय फरक आहे. करते.